इर्शाद शेठ पाटणकर यांच्या शुभ हस्ते या चालू सामन्याची नाणेफेक आपण मैदानावरती पाहतोय. दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीला सामोरे गेले. हस्तांदोलन झालं. लढत घ्यायची तर ती मैत्रीपूर्ण अभिवचन घेतलं गेलं आणि नाणेफेकीचा अतिशय भाग्याचा कौल आपल्या बाजूने घेतला तो अणदेरी संघानं. मैदानावर नाणेफेकीची औपचारिकता पूर्ण झाली आणि दोन्ही संघ आपापला खेळ दाखवण्याकरता सज्ज झाले. तत्पूर्वी मित्रांनो, आज जागतिक महिला दिन. आज जागतिक महिला दिन, ज्यांना स्त्री ही माता म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्यांना स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येकाच्या जीवनात महापुरुष असोत अथवा आपण, स्त्रीचं अनन्यसाधारण महत्व आहे. या स्त्री नारी शक्तीला माझा या ठिकाणी सलाम. जागतिक महिला दिनाच्या माझ्या तमाम माता भगिनींना या ठिकाणी मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत राजे शिवछत्रपती यांना त्रिवार मानाचा मुजरा करून व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना कृतज्ञतापूर्वक वंदन करून आणि या तमाम कबड्डी प्रेमी क्रीडा रसिक यांचे या ठिकाणी शाब्दिक सुमनाने मनपूर्वक स्वागत करून चालू सामन्याच्या समालोचनाला सुरुवात करतो. छान असा सामना, अणदेरी वर्चस निवळी उभयता दरम्यान चाललेला मैदानावरचा सामना आणि पहिलं सत्र चालू आहे. पहिल्या सत्रामध्ये उभय संघ एकमेकांना आजमावत आहेत. पहिला सामना आहे आणि पहिल्या सामन्याला सामोरे गेलेले दोन्ही संघ. 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आक्रमण करतो. छानसं आक्रमण करण्याचा मानस आपल्याला पाहायला मिळतो आणि सलामीच्या चढाया. सावधानतेच्या सत्रामध्ये आपण खेळत असल्याची जाणीव उभय संघांना आहे आणि त्यामुळे दोन्ही संघ एकमेकांना आजमावत असताना एकमेकांचे कच्चे पक्के दुवे टिपताना पाहायला मिळतात. छान आक्रमण करतो. 3 नंबर क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं आक्रमण करण्याचा हा मानस आपल्याला पाहायला मिळाला. आक्रमण करायचं झालं तर ते धारदार स्वरूपाचं आक्रमण करायचं, समोरच्या संघावरती थोडासा दबाव टाकायचा आणि समोरच्या संघाला दबावाच्या छायेखाली वावरत असतानाच या ठिकाणी मात्र पहिल्या सत्रामध्ये थर्ड रेड do or die आक्रमण करतोय. या ठिकाणी मात्र ज्यानं कित्येक मैदान आपल्या बहारदार चढाईच्या जोरावरती गाजवली असा सूरज बोनसच्या रूपानं पहिला गुणांक प्राप्त करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा do or die.
पहिलं गुणांकन प्राप्त करण्यात यश आलं ते समोरच्या अणदेरी संघाला. थोडंसं मनोबल उंचावलं गेलं, मनोधैर्य उंचावलं गेलं आणि याच वेळेला हे उंचावलेलं मनोधैर्य पुन्हा एकदा खच्चीकरण करण्याकरता आक्रमणाला सज्ज झाला तो निवळी संघाचा 3 नंबरचा चढाईपटू. सुंदर आक्रमण आहे. मध्य क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं निश्चित या ठिकाणी मारा करण्याचं काम चालू झालं. असणारं क्षेत्ररक्षण भेदायचं, क्षेत्रव्यूह भेदायचं आणि पुन्हा एकदा आपली चढाई दाखवत असतानाच या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षकाने आपली भूमिका चोख पार पाडली. आक्रमक झालेलं क्षेत्ररक्षण. सुरुवातीलाच अणदेरी संघ थोडासा आक्रमकता स्वीकारतो आणि या आक्रमकतेच्या जोरावरती एक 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 गुण आपल्या हाताशी घेत पहिल्या सत्रावरची पकड मजबूत करताना पाहायला मिळतो. जे जे संघ या ठिकाणी उपस्थित असतील त्या सर्व संघांनी आपण उपस्थित असल्याची नोंद समालोचन कक्षामध्ये येऊन करायची आहे. या पुढील होणारा सामना आहे राजा लायन्स वर्सेस माबळे जाधववाडी. दोन्ही संघांनी तयार राहायचं, आपल्याला पहिला पुकार असणार आहे. आक्रमण पुन्हा एकदा 2-2-2 क्षेत्ररक्षण, 222चं सजग सुंदर क्षेत्ररक्षण आपण पुन्हा एकदा पाहतो. सूरजला मात्र सेफ ठेवलं जातं. हे संघ मैदानावरती आपल्या पल्लेदार चढाईच्या जोरावर गुण हाताशी त्यांना पाहायला मिळतो. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण आहे. 2-2-2चं क्षेत्ररक्षण, 222चं क्षेत्ररक्षण आणि निश्चित या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना थोडासा एक दमदार खेळ दाखवण्याचं काम मैदानावरती चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं त्या अणदेरी संघाकडून. छान स्कॉर्पिओ किक, चढाईपटू परतीच्या प्रवासाला लागलेला असताना या ठिकाणी पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक करून चूक होऊ शकली असती, मात्र स्वतः सेल्फ डिफेन्स, छान डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज होतो. या ठिकाणी छान ॲडव्हान्स टॅकल पुन्हा एकदा पाहायला मिळतो तर 2 नंबर जर्सी परिधान केल्या चढाईपटूकडून. सुंदर डिफेन्स पहिल्या सत्रामध्ये पुन्हा एकदा थर्ड रेड do or die आणि आक्रमण करण्याकरता सज्ज झाला तो सूरज. सुंदर आक्रमण होतं. 2 गुणाची भर पडते ती पुन्हा एकदा अणदेरी संघामध्ये. सूरजचं आक्रमण होतं आणि सूरजचं आक्रमण म्हटलं की ते दमदार पल्लेदार चढाई पाहायला मिळते ती सूरजकडून. संघाला महत्वपूर्ण योगदान देणारं व्यक्तिमत्व या मैदानावरचा म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. असा सूरज एक चांगला खेळाडू, कित्येक मैदानावरती ज्यानं लक्षणीय कामगिरी केली, आपल्या संघाला महत्वपूर्ण योगदान दिलं, असा सूरज आक्रमण करत असताना पुन्हा एकदा वाघजाई निवळी संघाचं आक्रमण होतं. परशूट करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी निश्चित टो टच आक्रमण कुणी केलं तर निश्चित बंटीनं. पाठलाग होता, गुणांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न झाला आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडली. समोरचा असणारा क्षेत्ररक्षक थोडासा गाफील होता. या गाफील क्षेत्ररक्षणाचा अचूक वेध घेतला तो बंटीनं, पाठलाग केला, परशूट केलं आणि पुन्हा एकदा आपली चढाई सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्युत्तर दाखल आक्रमण होतं पुन्हा एकदा या ठिकाणी. आणि पाहूया छान पुन्हा एकदा डिफेन्स. ज्या वेळेला चढाईपटू परतीच्या प्रवासाला लागला होता, मध्य रेषेच्या दिशेनं चुकत असतानाच या ठिकाणी हे सावज टिपलं गेलं, सावजाला आपल्या कवेत घेतलं गेलं आणि या सावजाला भक्ष्य केलं गेलं. आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल आक्रमण करतोय छान आक्रमण सुरूच पाहायला मिळतं. 1 + 2 = 3 पॉईंट. 3 गुणांची पुन्हा एकदा भर पडते ती समोरच्या असणाऱ्या निश्चित अणदेरी संघामध्ये. पहिल्या सत्रावरची पकड मजबूत करताना संघ पाहायला मिळतो तो अणदेरी संघ. 2-1-2-2 क्षेत्ररक्षण, 222 सिंगल 1, जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे. आणि याच वेळेला या क्षेत्ररक्षणाच्या निश्चित क्षेत्ररक्षण भेदायचं, समोरच्या क्षेत्ररक्षणाची कोटी फोडून काढायची हा प्रयत्न चालू झाला तो 45 नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईपटूकडून. एक जबरदस्त आक्रमण पुन्हा एकदा पाहायला मिळतं. झालेली पिछाट रोखायची आणि सामन्यामध्ये त्रुटी काळ घेतला गेला तो अणदेरी संघाकडून. ज्या वेळेला अणदेरी संघाला जाणीव झाली की आपण पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना आघाडीवर आहोत, पहिल्या सत्रावरची आपण पकड मजबूत करत चाललोय, समोरच्या संघाला दबावाच्या छायेखाली वावरण्यात आपण यशस्वी ठरलोय. याच वेळेला त्रुटी काळ घेतला गेला. या सामन्याला पंच म्हणून काम पाहत आहेत उमेश बाई, त्यांच्या समवेत विश्वनाथ खाके, तर सामन्याचे सामनाधिकारी म्हणून उमेश जाधव. गुणांकनाचं अतिशय महत्वाचं काम सैजन जाधव. रत्नागिरी जिल्हा असोसिएशन असणारी पंच परीक्षा 5 असणारी सर्व ही पंच मंडळी. आणि आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला बंटी. छान असं आक्रमण करतो, छान पद्धतीने पाहायला मिळतं ते आपल्याला बंटीचं. आणि याच वेळेला बंटीला थोपवण्यात येते. बंटी ज्या वेळेला वेगवान पायांची हालचाल करत होता आणि ज्या वेळेला बंटीच्या वेगवान पायांच्या हालचाली मंदावल्या त्याच वेळेला बंटीला आपल्या कवेत घेतलं गेलं, बंटीला जेरबंद केलं गेलं आणि महत्वाचा मोहरा अणदेरी संघाचा मैदानाच्या बाहेर. मात्र पुन्हा एकदा बंटी आतमध्ये येतोय. बंटीचं पुनरागमन होतोय, सामन्याचा मध्यंतर होतोय, पूर्वार्ध संपुष्टात येतोय. गुणांक स्थिती अशी आहे, अणदेरी 11 गुण, आणखी निवळी 1 गुण. या पुढील होणारा सामना आहे राजे लायन्स धामणी विरुद्ध जाधववाडी माबळे जाधववाडी. दोन्ही संघांना दुसरा पुकार, अंतिम पुकार देता क्षणीच आपण मैदानात ताबा घ्यायचा. आपण एक क्रीडा नगरीच्या प्रवेशद्वाराशी सज्ज राहायचंय. आमचे मार्गदर्शक ज्यांच्याकडून खऱ्या अर्थानं समालोचनाचे आम्ही धडे घेतले असे सन्माननीय महाडिक गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. समालोचन कक्षामध्ये त्यांचे मी शाब्दिक सुमनाने मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो आपण या सामन्याचं समालोचन करावं. पुन्हा एकदा आपण सर्वांना घेऊन जातो चालू सामन्याच्या दिशेनं. ज्यावेळेला पूर्वार्धाकरता खेळ थांबला होता त्यावेळेला केवळ 1 गुण झाला होता माणिक सर या ठिकाणी निवळी संघाचा आणि 11 गुण झाले होते ते समोरच्या अणदेरी संघाचे. 10 गुणाची आघाडी हाताशी घेऊन खेळताना संघ आपल्याला पाहायला मिळतो तो अणदेरी संघ. आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमणाला झालेली सुरुवात. जे जे संघ या ठिकाणी उपस्थित असतील त्या सर्व संघांना पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं विनंती आहे, आपण उपस्थित असल्याची नोंद समालोचन कक्षामध्ये येऊन करावी. यापुढील होणारा सामना वाबळे चाकवाडी वर्सेस राजे लायन्स धामणी दोन्ही संघांसाठी हा दुसरा पुकार. आपण या क्रीडा नगरीच्या प्रवेशद्वाराशी उभं राहायचंय. हा सामना संपल्यानंतर लगेचच केवळ 1 मिनिटामध्ये आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आक्रमण पुन्हा एकदा 2-1-2 क्षेत्ररक्षण आणि अणदेरी संघाचा छान असं आक्रमण पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतं. आणि या दुसऱ्या सत्रामध्ये देखील अणदेरी संघ निश्चित थोडासा डोईजड ठरतो तो समोरच्या वाघजाई निवळी संघाला. घरच्या मैदानावरती खेळत असताना वाघजाई निवळी संघाची आघाडी असणं अपेक्षित होतं, मात्र ही आघाडी जाते समोरच्या अणदेरी संघाकडे. आणि याच वेळेला निश्चित थोडंसं खच्चीकरण झालेल्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतं ते वाघजाई निवळी संघाचं छान असं आक्रमण. निदान रेषेच्या बाहेरचा खेळ करतो, संपूर्ण क्षेत्ररक्षण हलकं ठेवण्याचं सामर्थ्य मात्र या चढाईपटूच्या निश्चित पाहायला मिळतं. पुन्हा एकदा परशूट करण्याचा प्रयत्न होता. थर्ड रेड do or die, तिसरी चढाई आहे आणि या तिसऱ्या चढाईच्या चढाई करण्याकरता सिद्ध झालेला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. तो 5 नंबर जर्सी परिधान केलेला do or die स्वरूपाची चढाई करू अथवा मरू अशा स्वरूपाची चढाई असताना या ठिकाणी मात्र सुंदर थायहोल्ड पाहायला मिळतो आपल्याला. जबरदस्त एक टॅकल मैदानावरचा पाहायला मिळतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा टॅकलच्या स्वरूपात गुण प्राप्त होतोय. Third raid do or die, तिसरी चढाई, तशाच तसं उत्तर दिलं गेलं. आणि पुन्हा एकदा अणदेरी संघानं देखील या मैदानावरती खेळत असताना दुसऱ्या सत्रामध्ये देखील आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला पाहायला मिळतो. 2-2-1 ची रचना पुन्हा एकदा आखली गेली, क्षेत्र आखलं गेलं आणि पुन्हा एकदा या चढाईपट्टूची पकड करायची हा मानस व्यक्त केला गेलेला असताना चढाईपट्टू देखील सावध झालेला आहे, कारण त्याला जाणीव आहे आपण अतिशय काळजीवाहू सत्रामध्ये खेळत असताना सिंगल पॉईंट निदान रेषेच्या बाहेर पकड करण्याचा एक अनसक्सेस झालेला प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचा जो थेट फायदा होतो तो समोरच्या बाजिश्वर अणदेरी संघाला. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण, आपल्या स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करत असताना मात्र त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाचा लेफ्ट कॉर्नर सजग होता, पाचवी सजग होती. चढाईपटूचं आक्रमण थोपवण्यात येत आणि पुन्हा एकदा एका धक्क्याला सामोरं जावं लागतं ते समोरच्या वाघजाई निवळी संघाला. दुसऱ्या सत्रामध्ये खेळत असताना देखील संघाची झालेली पडझड ही रोखण्यात अद्यापही अपयश येत आहे ते निवळी संघाला. खऱ्या अर्थानं मैदानावरच्या सुसाईड माणसं पाहायला मिळतात, आवश्यकता नसताना पकडीचे नमुने पाहायला मिळतात आणि पुन्हा एकदा एका गुटानं बॅकफुटवर जाताना संघ पाहायला मिळतो तो वाघजाई निवळी संघ. प्रत्युत्तर दाखल आक्रमण, पुन्हा एकदा स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करण्यास सुरुवात आणि खऱ्या अर्थानं या काळजीवाहू सत्रामध्ये काळजी घेत खेळणं फार गरजेचं असताना छान बॅक टॅकल, जबरदस्त बॅक टॅकल मैदानावरचा सुंदर टॅकलचे नमुने आपल्याला पाहायला मिळतात. पल्लेदार चढाया ज्या आपण म्हणतो पल्लेदार चढाया आपल्याला पाहायला मिळतात त्या अणदेरी संघाकडून.
चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं आणि शेवटच्या 2 मिनिटाचा सामना ज्यावेळेला शिल्लक राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो तेव्हा देखील भरभक्कम गुणांची आघाडी आहे ती या ठिकाणी निवळी संघाकडे. पुरता आघाडीवर पोहोचलेला संघ आहे आणि पुरता आघाडीवर पोहोचलेला संघ असतानाच या ठिकाणी जवळजवळ या सामन्यामध्ये परतण्याच्या आशा धुसर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या निश्चित या ठिकाणी वाघजाई निवळी संघाच्या पराभवाचे ढग सरकू लागलेले पाहायला मिळतात. चालू सामन्याचं शेवटचं 1 मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी आहे आणि सामना काही सेकंदाचा बाकी असताना या ठिकाणी पुन्हा एकदा स्कॉर्पिओ किक मारण्याच्या नादामध्ये मात्र स्वतः चढाईपटू या ठिकाणी बळी ठरतो. छान असं आक्रमण करण्याचा प्रयत्न जरूर होता, मात्र स्कॉर्पिओ किक करण्याच्या नादामध्ये कोपरा क्षेत्ररक्षकांना आपली बाजू खंबीरपणे चोख पार पाडली आणि त्याच वेळेला यापुढे होणारा सामना बाबळे जाधववाडी वर्सेस राजा लायन्स धामणी, दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार असणार आहे. आज सामना संपता क्षणीच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना काही सेकंदाचा बाकी आहे, सामन्याची औपचारिकता या ठिकाणी केवळ बाकी आहे. थोड्याच वेळात पंच मंडळी सामना संपल्याची देखील उद्घोषणा करतील. सामन्याचा निकाल, सामन्याचं चित्र आपल्या नजरेसमोर येईल आणि या ठिकाणी सामना संपुष्टात. गुणांक स्थिती अशी आहे, वाघजाई निवळी 4 गुण आणि बाजिश्वर अणदेरी 21 गुण. 17 गुणाने या ठिकाणी जो विजयी संघ होतोय तो बाजिश्वर अणदेरी संघ. छान पहिला सामना मैदानावरचा पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं या मैदानावरती वाघजाई निवळी संघ भरभक्कम आघाडी घेईल अशी अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा सबसेल ठरली आणि या ठिकाणी बाजेश्वर अणदेरी संघानं तब्बल 17 गुणानं हा सामना आपल्या बाजूकडून करून घेतला आणि समोरच्या वाघजाई निवळी संघाचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आणलं, पराभवाची धूळ चारली. छान सामना पाहिला झाला.